Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
पूरग्रस्तांसाठी मिरजेतून मदत घेऊन नऊ ट्रक रवाना, आमदार सुरेश खाडे यांचा पुढाकार. मिरजेचे आमदार सुरेश खाडे यांच्या पुढाकारातून मिरज मतदारसंघातून सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांसाठी मदतीचे साहित्य घेऊन नऊ ट्रक रवाना करण्यात आले. यामध्ये जनावरांना चारा, औषधे, पूरग्रस्तांसाठी पिण्याचे पाणी, कपडे, तांदूळ, गहू, ज्वारी, बिस्किटे आणि ब्लँकेट हे साहित्य रवाना करण्यात आले. तांदूळ साडेचार टन, ज्वारी साडेचार टन, पिण्याचे पाणी एक हजार बॉक्स, ब्लँकेट बाराशे, साखर आठशे दहा किलो, बिस्किट एकशे पंच्याहत्तर बॉक्स, तीन लाख रुपये किमतीचे औषधे, जनावरांच्या चाऱ्यासाठी तीन गाड्या ऊस, एक गाडी मक्का, तसेच पूरग्रस्तांसाठी खाद्यतेल, साबण, डाळ, कपडे, पोहे, रवा, आटा, मक्का, गुळपेठ, मीठ आणि लहान मुलांचे कपडे, साड्या व इतर तीन लाखांचे साहित्य पाठवण्यात आले आहे. यावेळी आमदार सुरेश खाडे, सुमन खाडे, सुशांत खाडे, स्वाती खाडे, रसिका खाडे, माजी महापौर संगीता खोत, ज्येष्ठ नेते सुरेश औटी, मकरंद देशपांडे, तानाजी पाटील, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, संदीप औटी, निरंजन औटी, दिगंबर जाधव, विलास देसाई, बाबासाहेब आळतेकर, लतिका शेगणे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.